पण आमच्या मातीला जो फितुरीचा शाप लागलाय, या फितुरीच्या शापानं अहो संभाजी महाराजांसारखा रणधुरंधर योद्धा खुल्या मैदानात पकडणं अशक्य होतं. संभाजीराजांचे मित्र कवी कलश परदेशाहून आलेले. या कवी कलश आणि शिर्के यांच्यामध्ये थोडासा वाद झाला. आपले जवळचे शिर्के असताना सुद्धा संभाजी महाराजांनी कलशांच्या बाजूने उभे राहिले आणि याचा राग शिर्केंना आला. शिर्केंनी मात्र फितुरी केली आणि राजा संगमेश्वरला एकटेच आहेत ही गोष्ट मुकरब खानला सांगितली. तो मुकरब खान चाळीस हजाराची फौज घेऊन राजाला पकडायला आला आणि राजा माझा सापडला. हाल हाल करून मारलं राजांना, हाल हाल करून जीभ काढली. का? आमच्या मातीला फितुरीचा शाप आहे. आमच्याच लोकांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसलं आणि संभाजी महाराज पकडले गेले. अहो या संभाजी महाराजांना औरंगजेबाला इतकं इतका त्रास दिला होता, याचं वर्णन करताना स्वतः औरंगजेब म्हणतो की या सह्याद्रीतला जो गवताचं पात आहे, हे गवताचं पातं सुद्धा मला तलवारीसारखं भासतं. कोण म्हणतंय? तर तो औरंगजेब. औरंगजेब बघा, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यातलं वेगळं पण थोडक्यात सांगायचं ना, तर शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला समोरासमोर कधीच त्रास दिला नाही. मात्र संभाजी महाराजांनी औरंगजेबाला डिवचण्याचं जे काम केलं के-, केलं आणि त्याने सळो की पळो करून औरंगजेबाला सोडलं. औरंगजेबाचं सगळ्यात आवडतं शहर बिऱ्हाणपूर, ते बिऱ्हाणपूर संभाजीराजांनी लुटलं. औरंगाबाद शहर दोनदा लुटलं. आवडीची जी गावं होती, जिथं संपत्ती जास्त होती, खजिना जास्त होता, तो संभाजीराजांनी लुटला. ज्यावेळेस या औरंगजेबानं ठरवलं की आता संभाजीला पकडायचा, या संभाजीने त्रास देऊन नको नको केलंय, या संभाजीला पकडायचा, आणि तो औरंगजेब महाराष्ट्रावरती चालून आला. महाराष्ट्रावरती चालून आल्यानंतर त्याने स्वराज्यातला पहिला नाशिक जवळचा राश-, रामशेज नावाचा किल्ला घ्यायला, घ्यायला सुरुवात केली. हा किल्ला घेत असताना साडेसहा वर्ष हा किल्ला मराठ्यांनी लढवला. शेवटी तो औरंगजेब कंटाळला आणि पुन्हा विजापूर मार्गे निघून निघाला. विजापूर मार्गे जात असताना तिकडे गेल्यानंतर आदिलशाही, निजामशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही यांना पराभूत करण्यामध्ये वेळ खर्च केला आणि या वेळामध्ये संभाजीराजांनी औरंगजेबाच्या ज्या छावण्या होतात त्या छावण्या लुटण्याचं काम केलं आणि औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं. आणि शेवटी या शिर्क्यांच्या फितुरीमुळे संभाजीराजे त्या ठिकाणी सापडले. खरं तर धर्मासाठी जगणं काय असतं हे स-, छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला दाखवून दिलं. धर्मासाठी अहो वेळ पडली तर धर्मासाठी जीवही द्यावा ही गोष्ट आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवली. आणि पहा, संभाजीराजे पकडले गेले.
या औरंगजेबानं ज्यावेळेस तो येत होता महाराष्ट्रावरती चाल करून, त्यावेळेस आपल्या डोक्यावरची जी जी राजटोपी होती ती राजटोपी काढून म्हटला होता की जोपर्यंत ते छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य मी गिळंकृत करत नाही तोपर्यंत ही राजटोपी डोक्यावर घालणार नाही. संभाजी महाराजांना पकडलं, अहो हाल हाल करून मारलं, पण हाल हाल करून मारलं, पण या मातीतून शिवाजी नावाचा विचार पेरला गेला. आणि संभाजी महाराजांना मारल्यानंतर सुद्धा तो जो राजटोपी होती ती राजटोपी मात्र औरंगा औरंगजेबाला घालता नाही आली. महाराणी ताराबाई राणी साहेबांनी राजानंतर झुंज दिली आणि या औरंगजेबाच्या वाट्याला मात्र काही येऊन दिलं नाही. आणि हा औरंगजेब याच मातीत मेला, पण ती जी राजटोपी होती ती राजटोपी मात्र औरंगजेबानं आपल्या डोक्यावरती काही घातली नाही. बघा, धर्मासाठी धर्मासाठी जगणं खूप सोपं असतं, धर्मासाठी जगणं खूप सोपं असतं, पण धर्मासाठी मरताना हसत मरणं हे फक्त छत्रपती संभाजी महाराजांनाच जमलं, हे फक्त छत्रपती संभाजी महाराजांनाच जमलं. खरं तर राजांचा जो इतिहास आहे, राजांनी बत्तीस वर्षाच्या काळामध्ये ज्या नऊ वर्षाचा जो काळ होता त्या काळामध्ये एकशे चाळीस लढाया केल्या, पण त्या एकशे चाळीस लढायातली एकही राजे लढाई हरले नाही. हा राजांचा इतिहास आहे. हे राजांचं वेगळेपण, हे राजांचं वेगळेपण. बघा, अहो देहू ते पंढरपूरची जी वारी आहे, या वारीमध्ये दिवे घाटामध्ये लुटमार होतीये, वारकऱ्यांना त्रास दिला जातोय, म्हणून त्या वारकऱ्यांचं रक्षण करणारा राजा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहेत. देशासाठी जगणं काय असतं आणि धर्मासाठी जगणं काय असतं हे संभाजीराजांनी आम्हाला दाखवून दिलं. खरं तर आज आपण मगाशी उल्लेख करताना सांगितलं गेलं की या परिसरामध्ये सगळ्यात पहिली जम शंभू जन्मोत्सव सोहळा हा या गावापासून सुरू झाला. खरं विशेष म्हणजे इथं उपस्थित एवढ्या महिला आहेत आणि या महिला खरं तर मगाशी ताई मला सांगितल्या, खूप वेळ झालं माझ्या वाट पाहून पाहत होत्या. मी राजगडहून राजधानी रायगडावरती आले, आमची स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगडाची मी, आणि इथं यायला उशीर झाला पावसा पाण्याच्या अभावामुळे. खरं तर तुम्ही खूप वेळ इथं वाट पाहून आहात आणि आज ज्यांच्यामुळे मला इथं खरं तर येण्याचा योग आला, आदरणीय आमचे हरीश दादा मिसाळ दादांचा माझ्याशी संपर्क झाला आणि दादांच्या विनंतीला मान देऊन इथे येण्याचं मला भाग्य प्राप्त झालं. खरं तर रायगडाला रायगडाच्या मातीत मला बोलण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे. आमच्या तालुक्याच्या ठिकाणी कार्यक्रम होतात, बोलायला संधी मिळते, मात्र या रायगडाच्या पायथ्याला मिळणं, संधी मिळणं हे माझं परमभाग्य समजते. दादांना ग्रामस्थ मंडळ असतील, सोमजाई ग्रामस्थ मंडळ खैरे ग्रामस्थ मंडळालाही मी मनापासून धन्यवाद देते. उपस्थित सर्व माता भगिनी आहेत, सर्वांना मनापासून धन्यवाद देते. व्यासपीठ.